आमदार सुनील शेळके यांचे विधानसभेमध्ये घणाघाती भाषण विविध मागण्यांसाठी सरकारला निर्माणीचा इशारा बातमी येत आहे पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी राजेंद्र जगताप यांच्याकडून मावळचे आमदार सुनील शेळके यांनी विधानसभेमध्ये अर्थसंकल्पावरील चर्चेदरम्यान घणाघाती भाषण करत विविध महत्वाच्या मुद्द्यांविषयी सरकारचे लक्ष वेधले त्यांनी पाणी पुरवठा सार्वजनिक सुरक्षा व्यवस्था आणि अंमली पदार्थांचा वाढता प्रभाव या संदर्भामध्ये जोरदार मागण्या केला आमदार सुरेश शेळके विधानसभेमध्ये काय म्हणाले पाहूयात पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे बाय अध्यक्ष मोदय ग्रह विभागाच्या बाबत या ठिकाणी चर्चा करत असताना पुणे जिल्हा खरं आज आपण पाहिला तर जवळपास ऐंशी लाखाहून अधिकची लोकसंख्या असलेला जिल्हा आहे आणि त्यातच माझा मावळ मतदारसंघ आहे या मावळ मतदारसंघामध्ये अनेक पर्यटक येत असतात अनेक नागरिक उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं स्थलांतरित होऊन स्वतःचं घरून या घर घेऊन या ठिकाणी राहत आहेत एका बाजूला मुबलक पाणी असल्यामुळं शेती प्रधान असलेला तालुका देखील आमचा ओळखला जातो आणि मावळ तालुक्यातील पर्यटनाला चालना मिळावी याकरता विविध उपक्रम त्या ठिकाणी आम्ही उभे करण्याचा प्रयत्न करतो आहे किंवा वेगवेगळे प्रकल्प देखील या निमित्तानं उभे करतो आहे परंतु अध्यक्ष महोदय गृह विभागाला या निमित्तानं मी सांगू इच्छितो की मागील पंचवर्षीच्या काळामध्ये आम्ही सुरक्षित दृष्टिकोनातून आलेल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षितता मिळावी किंवा ते सुरक्षित असले पाहिजे याकरता वडगाव शहर असेल लोणावळा शहर असेल किंवा इतर भागात देखील अनेक पोलीस स्टेशनची उभारणी केली त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या गुलीत चौक्या देखील उभ्या करण्याचा आम्ही प्रयत्न केला परंतु अध्यक्ष महोदय कालच मी राज्याचे राज्य गृहमंत्री यांचं देखील मनोगत ऐकलं त्यांनी नवीन आय टेक्नॉलॉजीप्रमाणे चांगल्या पद्धतीचे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याच्या हातामध्ये घेतले परंतु आपण सी सी टी व्ही कॅमेरे बसवत असताना फक्त शहरी भागात किंवा मुख्य शहरं ज्या आहेत राज्यातली त्या पुरताच विचार न करता ग्रामीण भागात किंवा ज्या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात अशा ठिकाणी देखील आपण सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजे अशी माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय अंमली पदार्थांच्या बाबतीत अनेक सन्मान्य सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की गेले अनेक दिवसापासून पाहतो कॉलेजचे विद्यार्थी असतील विद्यार्थी असतील की ज्या ठिकाणी मुलं शिक्षण घेण्याकरता जातात त्याच्यात आजूबाजूला वेगळ्या टपरीच्या माध्यमातून किंवा टू व्हीलरवरती सुद्धा येऊन काही अंमली पदार्थ विक्री केली जाते त्यामध्ये कोकेन सारखे पदार्थ असेल एम डी सारखे असेल किंवा अनेक असे वेगळे पदार्थाचं विक्रीकरण मोठ्या प्रमाणात होतं आणि व्यसनाधीन युवक युवती होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत माझे अध्यक्ष मोदय सरकारला माध्यमातून विनंती आहे ज्या ज्या ठिकाणी कॉलेजेस आहेत ज्या ज्या ठिकाणी शाळा आहेत किंवा ज्या ठिकाणी धार्मिक स्थळं आहेत अशा ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही पानटपरी किंवा स्टॉलला आपण तात्काळ तिथून हटवलं पाहिजे त्या बाजूला केल्या पाहिजे आणि विशेष म्हणजे पुन्हा मुंबईच्या मध्यवर्ती असलेल्या माझ्या मावळ तालुक्यात आजही ग्रामीण भागामध्ये दारू बनवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये सर्रास प्रयत्न सुरू आहे हातभट्टी दारू ज्याला आपण म्हणतो किंवा ज्या दारूपासून वेगळ्या नशा केल्या जातात किंवा के तिथून बनवण्याचे देखील प्रकार होत आहेत हातभट्टी ज्याच्या जागेत बनवली जाते त्या जागा मालकावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो बनवतो त्याच्यावरती देखील कठोर शिक्षा झाली पाहिजे ही माझी मागणी आहे की जेणेकरून एखादी जागा भाडे तत्वावरती घ्यायची आणि तिथं कारवाई नाही झाली तर परत दुसऱ्यांदा जाऊन त्या ठिकाणी जाऊन तोच व्यवसाय करायचा जागा मालकाला भाडे मिळालं तो खुश आणि व्यसन ज्याला करायचं त्याला व्यसनासाठी दा दारू मिळाली तो खुश पण सर्वसामान्य पिढी याच्यातून बर्बाद होताना आपल्याला पाहायला मिळते म्हणून अध्यक्ष मोदय माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये या बाबतीत आपण ग्रह विभागानं दखल घेऊन कठोरात कठोर शासन कशा पद्धतीने होईल हा विचार केला पाहिजे अध्यक्ष मोदय अरे बोलू द्या रे घ्या अध्यक्ष मोदय माझी विनंती आहे पाणी पुरवठा एकाच विषय घेतो थांबतो एकच मुद्दा घेतो लवकर घ्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग या ठिकाणी आदरणीय पाणी पुरवठा विभागाचे मंत्री सामान्य गुलाबराव पाटील साहेब या ठिकाणी आहेत अध्यक्ष पुणे जिल्ह्यामध्ये जल जीवन मिशन योजनेअंतर्गत जवळपास बाराशे एकोणचाळीस योजना मंजूर झाल्या आणि त्यामध्ये दोन हजार नव्वद कोटी रुपयाची तरतूद या योजनेकरता करण्यात आली आणि त्याचबरोबर बीच्या माध्यमातून एकशे शहात्तर योजना जवळपास सहा चार हजार कोटी रुपये या योजनेकरता मंजूर करण्यात आले आहेत अध्यक्ष मोदय मग अशी मी डॉक्टर कुटे सन्मान्य सदस्यांचं मनोगत ऐकलं त्यांच्या भावना ऐकल्या त्यांनी पाणी कशा पद्धतीने नागरिकांना मिळालं पाहिजे हे विस्तृतपणाने मांडणी केली परंतु अध्यक्ष मोदय ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी असतील किंवा राज्य सरकार असतील यांनी ही योजना जाहीर केली आणि प्रत्येक गावापाड्यावरती हर घर नल ही योजना होत असताना प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे या योजनेचा खरा अर्थ होता परंतु अध्यक्ष मोदय आज माझ्या मतदारसंघातील जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के योजना या अर्धवट अवस्थेमध्ये आहे याच्या मागची कारण काय तर ज्या योजना जिल्हा परिषदेला तिथल्या जिल्हा परिषद सीओ असतील तिथले विभागाचे अधिकारी असतील यांनी त्यावरती लक्ष द्यायला पाहिजे होतं ज्या ठेकेदारांनी अर्धवट योजना केली त्यांच्यावरती तात्काळ ब्लॅकलिस्ट करण्याची आपण या ठिकाणी कारवाई केली पाहिजे माझी विनंती सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा